पुणे विद्यापीठाचा पाच वर्षाचा शैक्षणिक आराखडा तयार झाला असून येत्या पाच वर्षांमध्ये नव्या अभ्यासक्रमांना प्राधान्यानं मंजुरी दिली जाणार आहे. पुणे विद्यापीठामध्ये येत्या पाच वर्षांमध्ये बाजारपेठेची मागणी असलेले विविध नवे अभ्यासक्रम सुरू होणार आहेत. Nutrition science, beauticians home science, disaster management, non conventional energy, solar energy, solid waste management अशा नव्या अभ्यासक्रमांना प्राधान्यानं परवानगी देण्याचा निर्णय पुणे विद्यापीठानं घेतलाय. याशिवाय दोन हजार तेरा चौदा या शैक्षणिक वर्षासाठी तयार करण्यात आलेल्या आराखड्यानुसार फक्त विज्ञान महाविद्यालये आणि विज्ञान शाखेच्या अभ्यासक्रमांनाच मान्यता देण्यात येणार असून कला आणि वाणिज्य महाविद्यालयांना किंवा अभ्यासक्रमांना मान्यता दिली जाणार नाहीये. त्याचप्रमाणे M S C, B S C computer science, B S C animation हे अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी बीएससीच्या दोन्ही बॅचेसच्या अभ्यासक्रम पूर्ण होण्याची अट घालण्यात आली आहे. वाणिज्य शाखेच्या बीबीए, बीसीए, बीबीएम या अभ्यासक्रमांना नव्यानं संलग्नीकरण न देण्याचा निर्णयही पुणे विद्यापीठानं घेतलाय. नव्या महाविद्यालयांसाठी किंवा अभ्यासक्रमासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत विद्यापीठाकडे प्रस्ताव पाठवावेत असं आवाहन पुणे विद्यापीठाच्या वतीनं करण्यात आलंय.